पृथ्वीवर निसर्गाची अनेक थक्क करणारी दृश्य पाहायला मिळतात. निसर्गाचा विचार केला की हिरवळ, पांढरा शुभ्र धबधबा डोळ्यासमोर येतो. पण तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की जगात एक लाल रंगाचा धबधबा वाहतो. रक्तासारख्या लाल पाण्याचा हा अनोखा धबधबा असल्यानं त्याला ब्लड फॉल असंच म्हटलं जातं. अंटार्क्टिकाच्या बोनी सरोवरात हा टेलर नावाच्या हिमनदीचा धबधबा कोसळतो. असं म्हणतात की शंभर वर्षांपूर्वी याचा शोध लागला. सुरुवातीला लाल रंगाच्या शेवाळामुळे या धबधब्याचं पाणी लाल असल्याचं संशोधकांना वाटलं होतं. पण सुमारे एक शतकानंतर त्याचं सत्य समोर आलं. टेलर ग्लेशियरच्या अंदाजे चारशे मीटर खाली एक विशाल खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. हे सरोवर पंधरा ते चाळीस लाख वर्षांपूर्वीचं असावं असा अंदाज आहे. या सरोवरातील पाण्यात लोहाचं प्रमाण खूप जास्त आहे. जोपर्यंत हे पाणी बर्फाखाली असतं तोपर्यंत त्याचा हवेतील ऑक्सिजनसोबत संपर्क येत नाही. जेव्हा हे लोहयुक्त पाणी बर्फाच्या भेगांमधून बाहेर यायला लागतं आणि वातावरणातील ऑक्सिजनच्या संपर्कात येतं तेव्हा त्याचं ऑक्सिडायझेशन होतं. लोखंडाला गंज लागल्यावर जसा रंग येतो तसाच गडद लाल रंग मग या पाण्याला प्राप्त होतो. याच कारणामुळे पांढऱ्या शुभ्र बर्फाच्या मधून हा लाल पाण्याचा धबधबा कोसळतो. यात आणखी एक महत्त्वाचं म्हणजे अंटार्क्टिका हे पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाण आहे. तिथं तापमान नेहमी शून्याखाली असतं, तरीही हे पाणी कधीही गोठत नाही. याचं कारण या पाण्याची क्षारता असल्याचं सांगितलं जातं. हे पाणी समुद्राच्या पाण्यापेक्षा तीन ते चार पट जास्त खारट आहे. प्रचंड क्षारतेमुळे या पाण्याचा गोठण बिंदू खूप कमी होतो. याच कारणामुळे हे पाणी सतत वाहतं राहतं. अद्भुत नैसर्गिक चमत्कारामुळे blood falls केवळ पर्यटनासाठी किंवा फोटोग्राफीसाठी नाही, तर वैज्ञानिकांसाठी संशोधनाचं केंद्र आहे.